पुण्यातील Pune cantonment विधानसभा मतदारसंघातील वस्तुस्थिती काय? मतदार काय म्हणतायत? काय आहेत महत्त्वाचे मुद्दे? इच्छुक लागले निवडणुकीच्या तयारीला. विधानसभा निवडणूक जवळ आल्यानं सर्वच पक्षात आणि इच्छुकांकडून निवडणुकीच्या तयारीला सुरुवात झाल्याचं दिसतंय. निवडणूक आली की ज्या मतदार राजाची तीव्रतेनं आठवण होते त्या मतदार राजाला नेमकं काय वाटतंय, त्याच्या अडचणी काय आहेत, लोकप्रतिनिधींनी त्याच्या समस्यांना प्राधान्य दिलं का, यासह इतर प्रश्नांचा आढावा घेण्याचा प्रयत्न विधानसभा निवडणूक रणसंग्राम दोन हजार चोवीस या फॉर the people न्यूजनं सुरू केलेल्या विशेष वृत्तमालिकेत आपण घेतोय. आजच्या या भागात आपण पुणे शहरातील Pune cantonment विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतलाय. फॉर the people न्यूजनं केलेला हा ग्राउंड रिपोर्ट पाहण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
पुणे शहरात आठ विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी Pune cantonment हा अनुसूचित जातीसाठी अर्थात एस सी प्रवर्गासाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे. Pune cantonment बोर्डाच्या हद्दीसह पुणे महापालिकेतील काही भाग या मतदारसंघात येतो. मुस्लिम, ख्रिश्चन, जैनसह अन्य अल्पसंख्याक समाज या मतदारसंघात वास्तव्यास आहे. त्यामुळं कॉस्मोपॉलिटियन कल्चर इथं आपल्याला दिसून येतं. या मतदारसंघात विकास कामांचे प्रकल्प राबवताना कॅन्टोन्मेंट बोर्डासह महापालिकेची देखील परवानगी काढावी लागते. त्यामुळे विकास कामांत दिरंगाई होत असल्याचं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. फॉर the people न्यूजनं या मतदारसंघातील काही नागरिकांशी संवाद साधला असता त्यांनी काय सांगितलं पहा.
तर अनेक प्रश्न म्हणजे आता प- आपलं कॅ ट्रॅफिक फुल जाम होतं आहे नाही का, ट्रॅफिक जाम होते, पण पाऊस पडला की पावसाळी चेंबर वगैरे सगळे भरतात आहे. तर प्रशासनाने ह्याच्याकडं नाही का लक्ष घालावे नाही का.
अ, सकाळ संध्याकाळ नेहमी इथं ट्रॅफिक असतं. नंतर स्कूल सुटतं दुपारचं, दुपारच्या टायमिंगला पण खूप ट्रॅफिक असतं. म्हणजे खूप एकदम पॅक होऊन जातं. जर पाऊस जर झाला, या साईडला सिग्नल आहे, <clears throat> इकडे ट्रॅफिक झालं इथपर्यंत येतो तो पूर्ण पॅक होऊन जातं आहे. पार्किंग इथं पार्किंगचा पण त्रास होतो, कारण की हे जर इत- गाड्या इथपर्यंत लागल्या तर बाजूला येणाऱ्या गाड्या पण खूप ट्रॅफिक जाम होऊन जातं या गाड्यांमुळे पण.
आपल्या प्रभा प्रभागातील जे आमदार आहेत त्यांचं इथनं कधी फिरकणं झालेलंच नाही आहे आणि ते आपल्या इथं प्रत्यक्ष कधी कोणाला भेटलेसुद्धा नाही आहेत. तर आमची अशी मागणी होती की त्यांनी आपल्या इथं प्रत्येक भागात यावं, सगळ्यांची विचारणा करावी. दुसरा मुद्दा असा आहे की आपल्या भागामध्ये एकतर ग्राउंड कमी आहेत. आपल्याला आमचा एक एवढा पट्टा आहे खेळायला, पण बाकीच्या ठिकाणी ग्राउंडच नाही आहे. सरकारी शाळा बंद झालेल्या आहेत. उदाहरणार्थ पंधरा नंबर शाळा आहे, अशा बऱ्याचशा शाळा आहेत जिथं पहिलं आम्ही पूर्वी शिक्ष शिकू शिकलेलो आहे तिथं, ते आत्ता बंद झालेल्या आहेत शाळा पूर्णपणे. पावसाच्या पाण्याचा प्रश्न आहे की जो तुंबून अंग पावसाच्या पाण्याने पूर्ण आमच्या वस्तीत पाणी येतं, तर त्याचा पण मुद्दा आहे की घरोघरी पाणी जातं.
Pune cantonment विधानसभा मतदारसंघाचा इतिहास पाहिल्यास या ठिकाणी एकोणीसशे बासष्ट साली विधानसभेची पहिली निवडणूक झाली. त्यापैकी काँग्रेसचे कृष्णराव गिरमे आमदार झाले होते. एकोणीसशे सदुसष्ट मध्येही तेच निवडून आले. एकोणीसशे बहात्तरच्या निवडणुकीत काँग्रेसनं शिवाजीराव ढेरे यांना उमेदवारी दिली आणि ते देखील निवडून आले. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये जनता पक्षानं Pune cantonment विधानसभेत विजय मिळवला आणि त्यांचे पहिले आमदार विठ्ठल तुपे झाले. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी व एकोणीसशे पंच्याऐंशी अशा सलग तीन वेळा विठ्ठल तुपे निवडून आले. एकोणीसशे नव्वद मध्ये काँग्रेसच्या बाळासाहेब शिवरकर यांनी इथं विजय खेचून आणला. पुढे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सूर्यकांत लोणकर यांच्या रूपानं शिवसेनेचा पहिला आमदार इथं निवडून आला. त्यानंतर काँग्रेसनं पुन्हा एकदा Pune cantonment मतदारसंघावर आपलं वर्चस्व सिद्ध केलं. एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारच्या निवडणुकीत काँग्रेसचे बाळासाहेब शिवरकर तर दोन हजार नऊ सालच्या निवडणुकीत हा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर काँग्रेसचे रमेश बागवे इथून आमदार म्हणून निवडून आले. परंतु दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस मध्ये मोदी लाटेत भाजपनं पुन्हा एकदा Pune cantonment मतदारसंघावर झेंडा रोवला. दोन हजार चौदा साली दिलीप कांबळे आणि दोन हजार एकोणीस मध्ये sunil kamble आमदार झाले. आतापर्यंत झालेल्या तेरा निवडणुकांमध्ये सात वेळा congress, पाच वेळा भाजप तर एक वेळा शिवसेनेचा आमदार इथं निवडून आलाय. मात्र आजही कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघातील अनेक प्रश्न प्रलंबित असल्याचं पाहायला मिळतं.
आतापर्यंत तेरा विधानसभेच्या निवडणुका या Pune cantonment विधानसभा मतदारसंघात पार पडल्या, परंतु इथल्या स्थानिकांचे प्रश्न मार्गी लागले नाहीत. मुळातच या विकास प्रकल्पाचे काम करण्यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार, Pune महानगरपालिका तसेच कंटोन्मेंट बोर्ड यांचा योग्य समन्वय होणं गरजेचं होतं, परंतु अशी न झाल्याची स्थिती आतापर्यंत दिसून आली आहे. येणाऱ्या काळात तिथल्या स्थानिकांचा त्रास कमी होईल अशी अपेक्षा ठेवूयात. कॅमेरामॅन रोहित वनकटेसह मी Shrishail Swami, for the people news, Pune.